नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वप्नामध्ये स्वतःला रडताना किंवा हसताना पाहिल्यास कोणते संकेत मिळतात? स्वप्नात रडताना पाहणे शुभ असते की अशुभ असते, किंवा हसताना पाहिले तर त्याचा काय अर्थ होतो? तर मंडळी, स्वप्ने ही माणसाच्या आयुष्यात फार महत्त्वाचा रोल प्ले करत असतात. स्वप्नामुळे भविष्य सांगता येत नसले तरी भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा योग्य अंदाज बांधता येतो. स्वप्नातील संकेत व्यवस्थित कळाले तर त्याचा उपयोग करून घेता येतो. आपली मानसिकता कशी आहे याबद्दलची माहिती आपल्याला पडणाऱ्या स्वप्नावरून ओळखता येते आणि त्यानुसार आपण बदल करू शकतो. तर मंडळी, स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात रडताना पाहिल्यास हे अतिशय शुभ मानले जाते, तर याउलट स्वप्नात हसताना पाहिल्यास अशुभ घटना घडतात असा अनुभव अनेकांना आलेला आहे. तुम्हाला सुरुवातीलाच मी सांगितलेले की स्वप्नात स्वप्नांचा संबंध आपल्या मानसिकतेशी असतो. आपण स्वप्नात जेव्हा रडतो याचा अर्थ आपण काहीतरी भयानक अशी गोष्ट किंवा आपल्याला अतिशय वाट जवळची वाटणारी गोष्ट दिसते म्हणजे तेव्हा आपण रडतो. म्हणजे स्वप्नामध्ये बऱ्याचदा जवळच्या व्यक्तीचा मृत्यू पाहणे किंवा जवळच्या व्यक्तीने वाईट बोलणे यासारख्या गोष्टीमुळे माणूस रडत असतो. बऱ्याच वेळाला आपण स्वप्नामध्ये असतो म्हणजे झोपेत असतो तेव्हा आपल्याला कळतही नाही आपण रडतो. आपल्याला दुसरे घरातील माणसं सांगत असता का तुम्ही रडत होता. त्यामुळे मन हलके होते, निगेटिव्ह विचार थोडे कमी होतात आणि चांगल्या गोष्टी घडताना दिसतात. जेव्हा आपण हसताना दिसतो मित्रांनो, तेव्हा आपण स्वप्नामध्ये जोरजोराने हसतो. त्या अर्थी आपला अहंकार किंवा आपला जो ओव्हर कॉन्फिडन्स किंवा मानसिकता कशी आहे हे आपल्या लक्षात येते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा तुमच्या लक्षात येईल का झोपेमध्ये म्हणजे स्वप्नामध्ये एखादी व्यक्ती अचानक मोठमोठ्याने हसते तेव्हा काहीतरी अशुभ घटना घडते आणि त्याचा अनुभव खूप लोकांना आलेला आहे. तशाच प्रकारे झोपेत मोठमोठ्याने रडणारी व्यक्ती दिसली तर तिच्या आयुष्यात चांगल्या घटना म्हणजे शुभ संकेत मिळत असतात. मंडळी, तुम्ही कधी स्वप्नात रडला किंवा हसला असाल किंवा झोपेत कोणाला असे पाहिले असेल तर नक्कीच याचा अर्थ लक्षात येईल. तुम्हाला याबाबत काय अनुभव आला असेल तर तो नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.